न्यायाधीश लाच प्रकरणातील दोन आरोपींना 5 दिवसांची पोलीस कोठडी. मुख्य संशयित आरोपी न्यायमूर्ती धनंजय निकम अद्यापही फरारच. संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिलेल्या आणि पुणे एसीबीच्या पथकाने सातारा शहर पोलीस ठाण्यामध्ये जिल्हा व सत्र न्यायाधीश धनंजय निकम यांच्यासह इतर चौघांविरुद्ध आरोपीला जामीन मिळवून देण्याकामी 5 लाख रुपयांची लाच मिळण्याकरिता प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला होता. यातील सर्व आरोपी फरार होते. मात्र हे प्रकरण न्यायालयामध्ये गेल्यानंतर संशयित आरोपी आनंदा मोहन खरात आणि किशोर संभाजी खरात हे दोघेजण काल न्यायालयामध्ये शरण गेले. या दोन आरोपींना 5 दिवसांच्या पोलीस कोठडीमध्ये ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिले. यातील मुख्य संशयित आरोपी न्यायमूर्ती धनंजय निकम हे अद्यापही फरारच आहेत. राज्यभर गाजलेल्या या प्रकरणाने नागरिकांचे चांगलेच लक्ष वेधले आहे. कायद्यात अडकल्यानंतर खुद्द न्यायाधीशांनाही फरार व्हावं लागतं अशी चर्चा जनमानसामध्ये रंगू लागली आहे. एसीबीकडून या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू असून अजून काही पडद्यामागील काळ्या बाजू समोर येण्याची चिन्हे आहेत.
आज दोन आरोपींना काल जे सरेंडर झाले होते त्याच्यामध्ये ACB पुणेने आज कोर्टापुढे आणलं. त्यांचा ताबा आज दुपारी मिळाला, त्यांना अरेस्ट केली आणि त्याच्यानंतर आम्ही 5 दिवसाची मागणी केलेली होती पोलीस कस्टडीसाठी. ती विविध कारणं त्याच्यात होती. त्या विविध कारणासाठी म्हणून तपासासाठी आवश्यक असल्याकारणानं मेहरबान कोर्टाने 5 दिवसाची पोलीस कस्टडी त्याच्यामध्ये दिलेली आहे. नंतरच्या काळामध्ये 5 दिवसापैकी 3 दिवसामध्ये त्यांना जर वकिलांना भेटायचं झालं तर त्यांनी वकिलांनी एक अर्ज दिला होता की आम्हाला भेटायला परवानगी मिळावी म्हणून. तर दिवसातले 10 मिनटं त्यांना वकिलांच्या बरोबर बातचीत इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर समोर करण्याची अनुमती दिलेली आहे आणि आजचं कामकाज संपलेलं आहे.
पण जे आरोपी सरेंडर झाले त्यांना वर्ग कुठल्या पुण्याकडे करणार की?
नाही, पुण्याचीच ही कारवाई आहे. सापळा पण पुण्याचाच असल्याकारणाने पुण्याच्याच स्वाधीन आहेत सगळे.
काल सातारा शहर पोलीस स्टेशनमधील गुन्हा रजिस्टर नंबर 11/14/2024 मधील आरोपी किशोर खरात आणि आनंद खरात या दोघांना आम्ही कोर्टापुढे सरेंडर केलं होतं. कोर्टाने इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर उपलब्ध नसल्यामुळे त्यांची न्यायालयीन कोठडीत रवानगी केली होती आणि आज इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरनी, तपासी अधिकारी जे आहेत त्यांनी आज ताबा मागितला कोर्टाकडे. कोर्टाने त्यांना ताबा दिलेला आहे तपासासाठी आणि आज कोर्टापुढे आत्ता थोड्या वेळापूर्वी प्रोड्यूस केल्यानंतर वेगवेगळे त्यांनी 13 कारणासाठी त्यांना पोलीस कस्टडीची आवश्यकता आहे या आरोपीची असं त्या ठिकाणी युक्तिवाद केला. बचाव पक्षाच्या वतीनं पण आम्ही युक्तिवाद केला की एवढ्या PCची काही गरज नाही आहे. दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून मान्य न्यायालयाने त्यांना 5 दिवसाची पोलीस कोठडी मंजूर केलेली आहे. याशिवाय बचाव पक्षाच्या वतीनं आरोपींच्या इंट्रोगेशनच्या दरम्यान आरोपींना भेटण्यासाठी वकिलांना परमिशन मिळण्याचा अर्ज दिला होता, तोही न्यायालयाने मंजूर केलेला आहे.
कारवाई कधी?
सदरची चौकशी पुणे एसीबीला होणार असल्यामुळं त्या ठिकाणी त्यांचा तपास कार्य चालू राहील. त्याच्यानंतर 21 तारखेला त्यांना पुन्हा प्रोड्यूस केलं जाईल कोर्टामध्ये आणि त्याच्यानंतर त्यांच्या तपासाची दिशा बघून पुढे न्यायालयीन कोठडी का पोलीस कोठडी हे ठरेल.